नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News.
दिनांक अठरा दोन दोन हजार चोवीस रविवार मुंबई येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, राष्ट्रवादी नेते प्रफुल्लभाई पटेल, महाराष्ट्राचे प्रांत अध्यक्ष सुनील तटकरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अल्पसंख्याक विश्वास मेळावा थाटामाटात संपन्न झाला. महाराष्ट्र अल्पसंख्याक निरीक्षक नजीबभाई मुल्ला, महाराष्ट्र अल्पसंख्याक प्रांताध्यक्ष इद्रिसभाई नाईकवाडी, महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष वसीमभाई बुहान यांनी मेळाव्याचे आयोजन केले होते. अल्पसंख्याक विभागाचे सर्व जिल्हाध्यक्ष व कार्याध्यक्ष, प्रत्येक पदाधिकारी हजारो संख्येने उपस्थित होते. राष्ट्रवादी अल्पसंख्याक अध्यक्ष ए डी जलालुद्दीन सय्यद, पक्षाचे सरचिटणीस शिवाजीराव गजरे, महिला प्रांताध्यक्ष रुपालीताई चहानकर, पक्षाचे नेते बाबा सिद्दीकी, आमदार बाबाजानी दुर्गणे यांच्या प्रमुख उपस्थिती होते. ह्या अल्पसंख्याक विश्वास मेळाव्यासाठी अल्पसंख्याक विभाग आमिर शेख, शहर जिल्हाध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली संजीव मोरे, शहर समन्वयक अशफाक कुरेशी, दक्षिण विधानसभा अध्यक्ष मोईज मुल्ला, समदीन मतखाने, जहीर शेख, अबरार हासपुरे, शाहिद शेख, अमन पटेल, आदम मुल्ला, अरबाज पटेल, साहिल बागवान, अकिल शेख व असंख्य कार्यकर्ते, पदाधिकारी.